श्री स्वामी समर्थ. वेगवेगळ्या फळझाडांसाठी वेगवेगळ्या आकाराची खड्डे खणावी लागतात. त्यांचं अंतर किती असावं ते अभ्यासातून आपण समजून घेऊया. आंब्यासाठी असावं 90 centimetre by 90 centimetre by 90 centimetre. खड्ड्याचा आकार एवढा असावा आंब्यासाठी. नंतर केळीसाठी असावं 45 centimetre by 45 centimetre by 45 centimetre. कागदी लिंबू त्यासाठी असावं 75 centimetre by 75 centimetre by 75 centimetre एवढा खड्ड्याचा आकार असावा. संत्री व मोसंबीसाठी खड्डं असावं 90 centimetre by 90 centimetre by 90 centimetre आकाराचं. द्राक्ष, फणस व चिक्कूसाठी अंतर असावं 90 centimetre by 90 centimetre by 90 centimetre अंतर असावं. आणि पेरूसाठी असावं 90 centimetre by 90 centimetre by 90 centimetre आकाराचं खड्डं असावं. आवळा, सीताफळ व पपईसाठी 45 centimetre by 45 centimetre by 45 centimetre आकाराचं खड्डं असावं. डाळिंबासाठी 60 centimetre by 60 centimetre by 60 centimetre आकाराचं खड्डं असावं. अननसासाठी 90 सेंटीमीटर रुंद आणि 22 ते 30 सेंटीमीटर खोल सलग चर असावा. आणि पॅशन फ्रूटसाठी 45 centimetre by 45 centimetre by 45 centimetre आकाराचा खड्डा असावा. अंजिरासाठी 60 centimetre by 60 centimetre by 60 centimetre आकाराचा खड्डा असावा. बोरासाठी 60 centimetre by 60 centimetre by 60 centimetre आकाराचा खड्डा असावा. ॲव्होकॅडोसाठी 75 centimetre by 75 centimetre by 75 centimetre आकाराचा खड्डा असावा. नारळ आणि सुपारीसाठी 90 centimetre by 90 centimetre by 90 centimetre आकाराचा खड्डा असावा. आणि काजूसाठी 60 centimetre by 60 centimetre by 60 centimetre आकाराचा खड्डा असावा. आणि खड्डा जे आपण म्हणतो ते लांबी, रुंदी आणि खोली याप्रमाणे आकाराचा खड्डा असावा. अशा प्रकारे वेगवेगळ्या फळझाडांची लागवड या पद्धतीने जर आपण केली खड्ड्यांचा आकार करून, तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ होतो. धन्यवाद.